गॅरंटी विकास दादाची. जो सेलिब्रिटी बोलत होतो मी, आमचे मोठे यूट्यूबर भाई अपना, तर लक्की दादा, लक्की दादाच्या आपण आज घरी आलो. सेलिब्रिटीज आहे भाई, आता सेलिब्रिटी आहे तर आहे. तर तुम्ही बघितलं त्यांचे प्रोडक्ट पण बघितले मसाले.
आमच्याकडे मालवणी लोकांमध्ये एक पद्धत आहे केंड करूची, ते आता केंडी करू.
नाही खरोखर सेलिब्रिटी आहे की नाही भाई?
उगीच काय
झालं तो ऑन चालू झाला रेकॉर्डिंग. तसं नको असं तर काम कर.
तिकडे देव बरे मसाले
फुल जोरदार हा,
एकदम एकदम. बायकोचा.
तर वाटेत जाताना देव घोडेमुख, श्रीदेव घोडेमुख मंदिर वाटेत मिळतं. कसा घालायचा?
हो काय दुखापत हा तसा घालतो, शरीर बरं नसलं.
Shri Swami Samarth, Jai Shivray. Welcome to the new blog family. आज एक नवीन ब्लॉग आणि एक नवीन प्रयत्न चाललो आहे मालवणला. माझ्या
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
वेंगुर्ल्यातलं काही फेमस जागांवर आपण जाणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत नवीन नवीन जागा वेंगुर्ल्यातल्या, त्या आपण तुमच्याबरोबर नक्की पोचवेन. तर असाच सपोर्ट करत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि नक्की व्हिडिओ पहा मित्रांनो, कारण आपण थोडेसे आता जवळ आलो एक मॉनिटायझेशनसाठी जे होतं आपलं यूट्यूबचं, त्यासाठी आपण थोडेसे जवळ आलेलो आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की पाहत जा, पूर्ण सपोर्ट करा आणि तुमचे काही आयडिया असतील तर कॉमेंटमध्ये नक्की कळवा. मी प्रयत्न करतोच आहे माझ्याकडनं तुमच्यापर्यंत पोच. वास्को डी गामा टू मालवण रस्ता लांब आहे, म्हणजे डिस्टन्स तर आहेच, पण आता जो जो रोड झाला आहे त्याच्यामुळे तेवढासा डिस्टन्स वाटत नाही. तुम्ही एक 3-3.5 तासामध्ये जर तुम्ही नॉनस्टॉप गेलात तर 3 तासामध्ये तुम्ही मालवण आरामात पोचू शकता. आणि रोड आता खूप व्यवस्थित झालेत रोड, म्हणजे वास्कोतून निघाल्यानंतर ते इवन आपला चेकपोस्टपर्यंत, त्याच्यानंतरही रोड चांगला आहे, कुडाळपर्यंत रोड चांगला आहे. आणि रोड व्यवस्थित असल्यामुळे ड्राईव्ह करायला पण मजा येते.
तर ही सुरुवात आणि मी प्रयत्न केला एक मला ॲक्च्युली प्रयत्न करायचा होता सोलो राईडसाठी, पण ते गोप्रोचं सेटिंग नाही झालं हेल्मेटला वगैरे म्हणून. तर ठीक आहे, नेक्स्ट टाईम बघू आपण. पण मजा येते असं. मुळात मी मालवणला जायला खूप वेळ लावतो, जर मी बाय रोड जातो आहे तर कुठे कुठे थांबत जातो, काही काही स्पॉटला भेट देतो, मजा येते मला तसं ट्रॅव्हल करायला. तर अशी मित्रांनो जर्नी आहे. हे बघा, हे बांबोलीमचं चर्च आहे, खूप सुंदर चर्च आहे, खूप फेमस आहे. खूप लोक इथे थांबून फोटोग्राफी वगैरे करतात. बांबोली म्हणजे GMC Goa medical college cross केल्यानंतर आहे. आणि तसंच पुढे गेल्यानंतर तुम्हाला पणजीचं ब्रिज क्रॉस केलं की तुम्हाला भेटतो मॉल्दी गोवा, मॉल्दी गोवा परवरीम. हे काही सुंदर जागा आहेत गोव्यामध्ये जिथे थांबून तुम्ही टाईम स्पेंड करू शकता. आणि मग पुढे गेल्यानंतर हे बघा, दोन माडांच्या लाईन मिळतात. ह्या इथून म्हापशाला जायला बायपास आहे, हा पण सुंदर स्पॉट आहे. इथून लेफ्ट साईडला पारा, म्हणजे जे शाहरुख खान आणि आलिया भटचा डिअर जिंदगी पिक्चरचा शूट तिथे झाला, जवळच आहे इथून. शिवाय अंजुनाला जायला रोड आहे, कलंगूटला जायला रोड आहे इथून. कलंगूट म्हापसा जवळ आहे इथून या रोडनंतर. आणि इथून आपण सरळ गेल्यानंतर आपण आपल्या पेडण्याच्या दिशेने, पेडणा पात्रादेवीच्या दिशेने आपण या रोडला हा रोड जातो पूर्ण. तर रोड चांगले आहेत, सुंदर रोड आहेत, ट्रॅव्हल करायला तुम्हाला मजा येईल नक्कीच. आणि एरवी तुम्ही मॅप लावून तर चालताच, तसं मला काय वेगळं सांगायची गरज नाही आहे. तर वाटेत जाताना देव घोडेमुख, श्रीदेव घोडेमुख मंदिर वाटेत मिळतं, तर तिकडे मी थांबलो आणि घोडेमुखाला नमन करून साखर केळी ठेवून मी पुढे निघालो. इथे नवस केला जातो, जसं आपल्याला काय बोलायचं असेल तो देवाला बोलून इथे नवस केला जातो आणि तो नवस पूर्ण झाल्यावर हे आगवण पूर्ण केलं जातं. तसंच हे बघा, पाळणं वगैरे दिलं जातं. असं या घोडेमुख देवाची ख्याती आहे. इकडे कोंबड्याचा पण नवस केला जातो. आपल्या पेजवर घोडेमुखाची जत्रा असते, त्याचा व्हिडिओ आहे आपल्या पेजवर, तुम्ही पाहू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देतो. तर श्रीदेव घोडेमुख
कोणता बोट असता
कसा घालायचा?
हो, काय दुखापत हा तसा घालतो. शरीर बरं नसला शरीर घालीन, पाय बरो नसलो पाय घालीन, कान बरो नसलो कान घालीन, मान घालीन.
ज्या अवयवाक त्रास होता त्या अवयवाचा गारणा घालायचा.
हा, कोणचा मुताना.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही गेस करू शकता आपणच कुठे आलो आहोत. आपण ज्याचे फॅन आहोत त्याच्या आपण घरी आलो आहोत. तुम्ही पहा त्याचं घर आणि त्याच्या घरी आपण आलो आहोत. तर मला बोलायला सुद्धा जमत नाही, खूप मोठा सेलिब्रिटी म्हणू शकता किंवा यूट्यूबर आहे आणि त्याच्या आपण खूप मोठे फॅन आहोत. तर पहा त्याचं घर
मसाले
फुल जोरदार. हा
एकदम एकदम. बायकोचा तू कुठल्या न्यूज चॅनल
चॅनल
तू मध्ये पत्रकारिता पण करत होता ना?
नाही, दत्ताबाय
अरे देव
देव बरे करू. तर
मायग्याच्या साईटवर तुम्हाला टी शर्ट मिळेल. मायग्याचा
तर तुम्ही जो सेलिब्रिटी बोलत होतो मी, आमचे मोठे यूट्यूबर भाई अपना, तर लक्की दादा, लक्की दादाच्या आपण आज घरी आलो.
सेलिब्रिटी
सेलिब्रिटीज आहे भाई, आता सेलिब्रिटी आहे तर आहे.
काय
तर तुम्ही बघितलं त्यांचे प्रोडक्ट पण बघितले मसाल्याचे.
आमच्याकडे मालवणी लोकांमध्ये एक पद्धत आहे केंड करूची. ते आता केंडी करू
नाही खरोखर सेलिब्रिटी आहे की नाही भाई?
उगीच काय कट कर
केंडी कसले
काय सहज करतोस असं
नाही, असंच करतो.
डेली ब्लॉग करतोस?
डेली ब्लॉग नाही, तो आता सध्या चालू आहे आपला कोकण. मी आज काय ह्या वेळेस काय केलं माहिती आहे, प्रत्येक वेळेला मला म्हणजे असं तिकडून निघालो की काय करत नाही, म्हणजे वेळेस थांबत थांबत करत आलो, म्हणजे हां
अच्छा, प्रत्येक कॉन्टेंट पूर्ण होतो ना, नाही पुन्हा शोधावे लागतात कॉन्टेंट काय टाकायचं काय.
पूर्ण होतं काय टाकायचं.
मग असं कधी एक रेडी असेल तर तो टाकता येतो.
आणि तो चालतो पण लोकांना बघायला आवडतो. लोक सांगतात अरे ती ही कदरेकरवाडी आमची होती, आमचं घर आहे तिकडे.
हा, ऍक्च्युली सिंधुदुर्गात तू आता बऱ्याच ठिकाणी फिरशील ना, तर त्या त्या गावातली लोक ते बघतात ना, त्या त्या गावातली ती लोक बघतात आणि मग ती लोक सांगतात.
हां बघतात हो तेच, आणि त्यांना आवडतं पण, अरे इथे आमची वाडी आहे, आमचं घर होतं इथे.
जर तुला चांगला सबस्क्रायबर गेन करायचा असेल ना, तर ते एक चांगली गोष्ट आहे की प्रत्येक गावात जाऊन तिकडचे इव्हेंट, तिकडचा सण उत्सव. आता होळी बघ ना, होळी आता आमच्या गावात वेगळी असते, दोडामार्गला वेगळी असते, रत्नागिरीला, सावंतवाडीला वेगळी, पुढेच असतो.
प्रत्येक गावात वेगळं असतं. गुढोत्सव मोठा असतो कुणकेरीचा.
तर ते असं केलं तर तिकडचे गावातली लोक पण आवडीने बघतात आणि मग ते सबस्क्रायबर मिळतात.
तर आपण ह्याचा पण केला होता तो शिवलिंग
हा बरोबर, झाडाचा तो या वर्षी गेलेला, पण जबरदस्त होता.
फणसाच्या झाडाचं हां केलं. पूर्ण रात्र थांबावं लागतं तिकडे.
हो.
मी अक्षरशः सकाळी पेंगत होतो.
अखेरी
<laughs> समीर होता माझ्याबरोबर, सकाळी पेंगत होतो मी पूर्ण रात्र थांब.
मी थोडा मागे.
दुपारपासून सुरू होत होतो, त्याचं गाव दुपारपासून सुरू होत होतो आणि सकाळपर्यंत चालतो. आणि सकाळी त्याची प्रतिष्ठापना सकाळी 5 वाजता होते.
भारी.
चला तर लक्की दादाबरोबर बोललात, कसं वाटलं नक्की सांगा.
कमेंटमध्ये
आणि आपला हा पूर्ण व्हिडिओ सगळं मिक्स पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पूर्ण गोव्यापासून ते कसं कसं आलो, कुठे कुठे गेलो, ते ह्या मी व्हिडिओ ह्या ब्लॉगमध्ये मी ते सगळं दाखवणार आहे. ठीक आहे.
तोपर्यंत आम्ही टीव्हीकडेच मध्ये मध्ये बघत होतो.
हां, मग म्हणजे TV झालं. आपण एक त्याच्यात ना हे घेऊया, काय एक आपलं कोकणातलं पीस घेऊया ना. नंतर आपण रील शहाणासाठी एक शूट करत होतो. तर तिकडे त्या सेटवर आपण गेलो होतो. तर ज्येष्ठ कलाकार सुजाता शेलटकर, तशीच सिमी, त्याच्यानंतर आपले जे यंग जनरेशन धुरी, आदित्य धुरी हे शूट पाहत होते. तर हे पूर्ण सेटअप आपण रेडी केला होता. त्या स्क्रिप्टचं लेखन माझं होतं आणि डायरेक्शन पण मी करत होतो. तर हा सगळा शूट होता रील शहाणासाठी, जी 1 तारीखला एक स्पर्धा आयोजित केली होती ऑनलाईन इंस्टाग्रामवर रील शहाणा म्हणून. त्याच्यासाठी हे आम्ही शूट करत होतो रीलचं. पहिलाच प्रयत्न होता आमचा असे वेगळ्या कलाकारांना घेऊन. तर ती रील शूट केली आणि त्या रीलचे बॅक ऑफ the scene मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे. तर कसे वाटले सांगा. प्रयत्न तर केला आहे, 1 तारीखला बघूया काय होतं ते. पण आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे की आम्ही प्रयत्न केला आहे. तर ठीक आहे. मालवणमधलाच हा शूट होता. सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ पण शूट केला आहे. तो पुढे व्हिडिओ तुम्हाला पाहायला नक्कीच मिळेल, बॅक ऑफ the scenes. आणि रील पाहायचं असेल तर इंस्टाग्राम अकाउंटला जाऊन नक्की पहा.
गड्याडा आम्ही एक एक लहानाचे मोठे झालो.
नाही होत
मग आवडेल ना तुला?
काम ही 2 मिनिटाचा विषय आहे तो.
असं दरवर्षी कोकणात यायला?
फक्त ते कॉडच काढूचे असतात.
तुझ्या व्हिडिओत बघून आपल्या.
झाला जसे शॉर्ट आहे तसे आम्ही मग छोटे छोटे पीस करू.
नाही, एक वाक्य घेऊन थांबलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
हा, नाही नाही, ह्याच्यासाठी पाठ.
एक वाक्य घेऊन हा ना, एक डायलॉग घेऊन थांबला तरी काही प्रॉब्लेम नाही.
हे झालंय. होय होय, पाठांतर झालंय त्याचं. एकदा घेऊया परत. अरे नाही, थांब.
घे.
तुझो एक भाऊ त्यांना डायलॉग घे.
काय लावून बसलीस?
काय ह्यांचो एक झालो ना आता ना,
मला रिमोट दे, मला रील्स बघायचे.
हम्म.
आता तो घेतला ना तेव्हा तो ह्यो रिस्पॉन्स देतो रे त्याका. बस तिकडे बस तू.
माझा डायलॉग.
तू डायलॉग माहित नाही तुका? तुझ्याकडे स्क्रिप्ट आहे मध्ये, तो स्क्रिप्ट आहे
हा. काय म्हणालीस बेटा?
हा.
तुला
डायलॉग जर जर जर
हो हा. असा.
आधी घेऊनच बस, मग तुका बरा पडताना.
हा. हा हा.
थांब.
एक ह्या मी हय आधी हय बसत आम्ही.
हो
चल thank you Kunal.
येतो ना तू.
मोठी इले.
विदेशात आपल्या मुलाच्या मुळे काय तर मी ना असं हे करून तोपर्यंत तुम्हाला सांगते. आता आता बघू नकोस, आता न बघता बोलून घे, मी सांगते तुला चुकलं तर. हां बोल.
आजी, काय हे लावून बसलीस? मला रिमोट दे, मला रिमोट, मला रील्स बघायचे.
अगं ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची बातमी आहे.
म्हणजे तुझा आणि बाबांचा होमटाऊन.
होय ग, पण आमच्या दोघांचं नाही आहे, आपलं इतक्या तर बरोबर करू शकता आम्ही. बोल ह्याचा
नाही अजून त्यांनी हे करूक नाही, ऑन नाही करू.
ऑन करूया, बघूया व्हॉइस कसं त्याच्यात त्याच्या हा ना.
हां व्हॉइस कसं मी ऑन देते, ऑन दाखवते मी कसं.
होय थांब,
तू व्हॉइस बघतो, चेक करतो ना.
थांबा थांबा थोडी.
एक कुठचं तरी डायलॉग
दाखव दाखव इकडे दाखव मला, तुझ्या दाखव मला. हां ओके ओके.
असू दे, ठेव ठेव, नुसतं ठेव, मग नंतर
माय दिसलं नाही तर बरं नाही, नंतर आपण दाखवूया, टेस्ट करूया.
आता टेस्ट कर.
घे परत घे पिस्तो. थांब थांब, थोडीशी अशी ना वैतागल्यासारखं असतं ना. आधी मला दे ना ग रिमोट, मला दे ना ग रिमोट, मला बघायची TV.
होय खरोखरच देवगडमध्ये लागलंय.
आजी, काय हे लावून बसलीस? मला रिमोट दे, मला कार्टून बघायचं.
अगं ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची बातमी आहे.
म्हणजे तुझा आणि बाबांचा होमटाऊन ना?
हम्म. पण आमच्या दोघां
कट कट. आता तोच डायलॉग परत
हम्म.
जवळ बस आता. थोडीशी पुढे आपण
अगं ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची बातमी.
स्टार्ट.
अगं ही आपल्या
अगं ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्या.
एक शॉट घेऊया म्हणजे पूर्ण पूर्ण ब्लर दिसतात.
तू उठ,
नाही, नंतर लास्ट.
लास्टला घेऊया.
ही नको ना.
हां, ती तो फक्त खांदू घे, खांदू.
चालू घे. हात येत.
बरोबर बरोबर.
आमच्या दोघांचं नाही ना, तुमचं ना? हो,
खरंच
आमचं दोघांचं नाही हा, आपलं.
खरंच.
हम्म.
ना, माझ्याकडे बघून.
बघू नको बघू. हो,
रेडी.
आपलं दोघांचं नाही हा, आपलं.
खरंच.
खरंच वर ना जरा स्माईल घेऊन दे,
खरं म्हणजे एक्साइटमेंट झालं.
एक्साइटमेंट
एक्साइटमेंट.
असं आहे बघ खरंच.
हा
हो,
थांब. रेडी.
दोघांचं नाही हा, आपलं.
खरंच.
हम्म.
खरंच तर नंतर तो ह्या झालो काय
परत त्याच्यानंतर मी सुनील सुद्धा जायचो बाहेर
नाही नाही नाही, हे मुका बिका जरा ओपन कर,
मग मला सांग ना, आपल्या होम टाऊन बद्दल आणि आपल्या गावाबद्दल, आणि गावाबद्दल पाठ आहे.
तुका केवढं लागतो बघ. तर लगेच नॉर्मल झाला तर तुझी गरज नाही, खरंच वरच कट होतो
हो खरंच हो.
तेवढं, म्हणजे पुढचं तुझं काही येऊ
एवढं सेकंद वाचवतो, एवढं वाचवतो.
वाचव तुका बरोबर. आणि बघ काय म्हणूया काय म्हणालीस बेटा, गॅरंटी विकास दादाची.
मी
विकास विकास विकास. आता ह्यो यांचो पीस हा बघ समुद्रावरचो, तो व्हॉइस ओव्हरला नको. चलत फक्त
अगं, विकासाकडे वाटचाल करते आपलं कोकण. आता चिंता कशाला उद्याची?
थांब ना, थांब.
अगं, विकासाकडे वाटचाल करते आपलं कोकण. आता चिंता कशाला उद्याची?
गॅरंटी विकास गॅरंटी. ए आधी किल्लो नको बॅकग्राऊंडला
नाही, बरोबर घेत. मोठा डायलॉग.
थोडंसं.
चालायला सुरुवात कर. रेडी.
ह्या कसा 90 सेकंदाचा विषय आहे, त्याच्यामुळे याचे डायलॉग झाले ना तर भरपूर.
दोनदा घेऊया ह्याच्यात बघते माझं.
तर मित्रांनो, हा केलेला प्रयत्न तुम्हाला कसा वाटला? आणि नवोदितांना चान्स म्हणजे आदित्य धुरी हा चांगला फोटोग्राफर आहे, एक चांगला व्हिडिओ एडिटर आहे आणि ह्याला आपण आपल्यासोबत त्याला काम करायला लावलं किंवा त्याने आपल्यासोबत काम केलं, एक सुंदर एडिटर आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कॉमेंट करून आणि असे तुम्हाला प्रयोग आवडतील पाहायला का ते पण कळवा. तर भेटू अजून एका नवीन व्हिडिओसोबत, अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.